जोडभावी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोटरसायकल चोरीमध्ये मोठी कामगिरी केल्याबद्दल आज आम्ही आपणाला बोलावलेलं आहे. MIDC police station हद्दीतील दोन आरोपींकडून या तपास पथकानं जी कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. एकूण 11 मोटरसायकल सोलापूर शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेल्या आहेत. सदरच्या पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन 2, सदर बाजार 2, जेल रोड MIDC, फौजदार चावडी या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा, त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून 11 वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी श्री पडसळकर, API Padsalkar आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.